आज आम्ही सातारा जिल्ह्यातील तीन ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलेलो आहोत. हा विषय असा आहे, आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि त्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शाहूकला मंदिरमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये फक्त आवाजाची तीव्रता कमी करा एवढंच मोघम म्हणलेलं आहे. आमच्या सातारच्या ज्येष्ठ नागरिक संघाची अशी मागणी आहे आणि न आम्ही या निवेदनामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे ते दिलेली आहे. मागणी अशी आहे की डी जे जो आहे हा डी जे पूर्णपणे बंद झाला पाहिजे. या डी जेमुळे सार्वजनिक आरोग्य आणि वैयक्तिक आरोग्य हे धोक्यात आलेलं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु हा डी जे बंद होण्याच्या दृष्टीने काही हालचाली नाहीत, तर ती डी जे हा बंद झाला पाहिजे. ज्या कारणाने आवाजाचं प्रदूषण होतं आहे, आवाजामुळे ज्येष्ठ नागरिकांना आणि इतरांना जो त्रास होतो आहे, पेशंटना, रुग्णांना वगैरे, तो कमी झाला पाहिजे. आणि त्यासाठी प्रमुख मागणी डी जे हा बंद झाला पाहिजे. ज्या कारणाने आवाजाचं प्रदूषण होतं आहे ते कारण त्याच्यावर कठोर कारवाई शासनाने करावी, अशा दृष्टिकोनातून आम्ही ज्येष्ठ नागरिक संघाने निवेदन दिलेलं आहे. सर,
अशाच प्रकारची मागणी तुम्ही असेल किंवा इतर संघ दरवर्षी करत असतात, पण त्याच्यावर प्रशासन कुठलीही भूमिका घेत नाही किंवा पोलीस प्रशासन घेत नाही. आजही तुम्ही दिलेलं आहे, समजा त्यांनी त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही तर पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
आम्ही एक आठ दिवस वाट बघणार आहोत आणि जर यांनी कारवाई केली नाही, धोरणाची समजा जर घोषणा केली नाही, तर आम्ही सातारा शहरामध्ये ज्येष्ठ नागरिक, महिला या रॅली काढणार आहोत आणि या निवेदनामध्ये आम्ही शासना.